नमस्ते.
नमस्ते.
आपल्या हनुमान डेअरी फार्म वरती सहर्ष स्वागत आहे. आपलं पूर्ण नाव आणि परिचय द्या.
माझे नाव लक्ष्मण प्रकाश सावंत, राहणार जत.
तुम्ही आता आपल्या हनुमान डेअरी फार्म वरती आला, कसे काय काय खरेदी केला, म्हशी कशा वाटल्या किंवा इथला व्यवहार?
म्हशी चांगल्या वाटल्या, व्यवहार व्यवस्थित वाटला.
तुम्हाला जशा मनासारख्या पाहिजे तशा म्हशी मिळाल्या काय?
हो, मिळाले की.
तुम्हाला दूध काढून दाखवलं, दूध पिन चेक करून बघितलं का तुम्ही?
हा, चेक करून बघितलं.
आपल्या इथे राहण्याची आणि सोय कशी कशी वाटली म्हणजे?
चांगली वाटली, राहण्याची सोय चांगली.
आपला पूर्ण गोठा किंवा जे गोठ्याची व्यवस्था पण आहे, आहे का व्यवस्थित सगळं?
व्यव- व्यवस्था पण व्यवस्थित आहे.
तुमच्या जत भागातली पण भरपूर शेतकरी आपल्या इकडे येतात, तुम्ही काय सल्ला दिली तर येण्याचा आणि म्हशी खरेदी करण्यासाठी?
व्य- व्यवस्था चांगली आहे, दुधाची गॅरंटी आहे, व्यवहार चांगले आहेत तुमचे.
माल चांगला आहे का?
त्याने त्याने अवश्य मा- येथून माल घेऊन जावे.
माल ते आहे का व्यवस्थित सगळं?
हा, व्यवस्थित आहे.
ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद.